फक्त एक वाटी भिजलेल्या मुगाच्या डाळीपासून कुरकुरीत मस्त असे स्टिक्स करूयात. सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत अगदी भन्नाट लागतात आणि एकदा केलेत ना की एक महिनाभर तरी टिकतात. एकदम डबाभर करून ठेवायचे आणि महिनाभर खायचे. घरातल्याही सगळ्यांना खूप आवडतात आणि पौष्टिकही. फक्त घरगुती साहित्यामध्ये केल्यामुळं बाकीचीही काही काळजी नाही. तर हे सगळं कसं केलं ना, चला सांगते. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हा कुरकुरीत पदार्थ फक्त मुगाच्या डाळीपासून केला आहे, विश्वास बसत नाही आहे की नाही? तर इथं मी एक वाटी मुगाची डाळ 3 ते 4 तास भिजत ठेवली होती. आता ही डाळ छान भिजली आहे, अगदी मऊसूद झाली. ही आता आपण निथळून घेऊयात. अगदी पूर्ण कोरडी करून घ्यायची. यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढं पाणी डाळ भिजवताना म्हणजे वापरलं गेलं आहे तेवढंच पाणी फक्त आपल्याला लागायचं आहे. तर आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे एक मोठा चमचा ओवा घालायचा, त्यानंतर मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्तीचं घालायचं का तर आपण याच्यामध्ये अजून कणिक ॲड करणार आहोत, त्यावेळी मीठ कमी पडू नये. आता 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आणि हिरव्या मिरच्या चवीनुसार, म्हणजे याच्यामध्ये लाल तिखट वापरलं ना तरी चालेल, पण लाल तिखट आणि हळद असं दोन्ही वापरलं की तळल्यानंतर रंग काळपट येतो, म्हणून हिरव्या मिरच्या वापरायच्या. आणि हे सगळं मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यायचं. हे बघा, आता याच्यामध्ये एक चमचाभरच, अगदी एक पोह्याचा चमचा एवढंच तेलाचं मोहन घालायचं, गरम तेलाचं. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जेवढी मावेल तेवढी कणिक घालायची. एक वाटी जर काही पेस्ट असेल ना तर 3 वाट्या कणिक मावते साधारण. आणि तेवढी कणिक मावले बसल्यानंतर हे आपल्याला मळून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि हे सगळं एकजीव करून मळून घ्यायचं. याचा चांगला घट्ट गोळा झाला पाहिजे. कणकेचं प्रमाण परफेक्ट सांगता येत नाही, कारण जशी डाळ भिजली असेल ना तशी कणिक वाढवावी लागते. तर थोडी थोडी वाढवत वाढवत जायचं आणि गोळा अगदी घट्ट, म्हणजे आपली बोटं आतमध्ये जातील एवढा घट्ट मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे मोहन जे आपण घालतो त्याच्यामुळं या स्टिक्स ज्या आहेत ना त्या अगदी कुरकुरीत मस्त अशा होतात. खरंच आपल्याला प्रश्न पडतो की रोज नाश्त्याला किंवा मधल्या वेळात खायला मुलांना तोंडात टाकायला म्हणून काय द्यायचं, आणि या प्रश्नाचं खरं तर उत्तर मग या मार्गाने शोधलं जातं की नवीन काहीतरी करता येईल का, नवीन काहीतरी करता येईल का. तर हा पदार्थ जर तुम्ही एकदा केलात ना तर एक आठवडाभर तरी ठेवू शकता. टिकतो महिनाभर, पण आठवड्यातून एकदा तरी पुन्हा रिपीट करायला काही हरकत नाही. तर आता हा जो गोळा आहे तो तेलाचा हात लावून मळून घेतला आणि मळल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे.
हे लाटताना आधी थोडीशी पिठी घालून घ्यायची. पिठी फार नाही लावायची, कारण ही लावलेली सगळी पिठी पुन्हा तेलामध्ये उतरते आणि तेल करपतं. म्हणून पिठी फार न लावता जेवढा घट्ट गोळा असेल ना तेवढा तो चांगला मळला जातो. आणि मग असा हा लाटून घ्यायचा आणि छान एकसारखा गोल जेवढा मोठा होईल तेवढा केलात तरी काही हरकत नाही. आता आपल्याला एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाची पिठी काहीही चालेल. तर याच्यावरती या लाटलेल्या पोळीवरती थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवर पसरवायचं. आणि नंतर काय करायचं तर याच्या मी जशा दाखवते ना तशा घड्या घालून घ्यायच्या. हे बघा, आता या अशा घातलेल्या घड्या बरोबर चौकोनी फोल्ड झाले की आतमध्ये पोकळी तयार होते आणि मग लाटण्याने हलक्या हाताने असं हे लाटून घ्यायचं. याला तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. जेवढा गोळा घट्ट असेल ना तेवढा तो असा लांबला जातो. तर असं तिरक्या तिरक्या करून हे लाटायचं. ओढून ओढून लाटलं तरी चालेल, गोळा घट्ट आहे त्यामुळं काळजीचं काही कारण नाही. तर असं हे लाटून घेतल्यानंतर सुरी घ्यायची आणि सुरीच्या साह्यानं अगदी जवळजवळ कट द्यायचे. लांब देऊ नका, आकार मोठा करू नका, नाहीतर मग ते लवकर तळलं जात नाही, आतमध्ये कच्चं राहतं आणि मग ते चवीला चांगलं लागत नाही. तर जेवढे लहान कमी जागेत लहान लहान कट देता येतील ना तेवढे द्या. आता हे बघा, तुम्ही आतले फोल्ड बघू शकता. तर हे फोल्ड आपल्याला दिसतातच. मग ते थोडेसे बोट चेपे करायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये एक एक सोडायचं. सोडताना गडबड करायची नाही. तेल तापले का बघायसाठी एक टाकून बघायचं आणि चांगला तरंगून वरती आला की नाही की पुढचे टाकायला सुरुवात करायची. आता मी माझी तेल वापरायची पद्धत सांगते. जेवढा पदार्थ करायचा आहे ना, कढई जरी मोठी असली तरी मी तेल फार वापरत नाही, कारण एकदा वापरलेलं तेल आपल्याला पुन्हा वापरता येत नाही. म्हणजे तापवलेलं तेल पुन्हा वापरू नये असं म्हणतात. तर गरजेपुरतंच लागलं तर पुन्हा मी कढईत तेल घालते, पण फार तेल म्हणजे अगदी गच्च कढई भरून तेल मी घालत नाही. मग थोडंसंच तेल घातलं तर ते तेल तापल्यानंतर त्यात जेवढे मावतील तेवढे स्टिक्स घातले आणि तळून घेतले. असे 2-3 लॉट माझे छान झाले. तिसऱ्या लॉटला असं वाटलं की थोडंसं तेल कमी पडतं आहे, पुन्हा वाटीभर तेल घातलं, म्हणजे तेल शिल्लक राहायचा आणि पुन्हा कसं वापरायचं किंवा या तेलाचं करू काय हा प्रश्नच मला कधी पडत नाही. कितीही मोठं तळण असू देत, मी खूप तेल वापरत नाही. तर ही टीप पण तुम्हाला कशी वाटली ना ते सांगा. काही जणं फ्राईंग पावडर घालून किंवा आणखीन काही प्रकारे तापवलेलं तेल पुन्हा एकदा वापरतात. वापरायला काहीच हरकत नाही आहे, पण ते राहील एवढं घेऊच नाही असं मला वाटतं. तर मग मी थोडं थोडंसंच वापरते. आता हे तळून झालेलं तेल जे असतं ना ते पुन्हा तापवल्यानंतर वापरायचं नसतं, पण गार वापरायला हरकत नाही, म्हणून मी ते पोळ्याला लावायला वापरते. हे बघा, आता हे आपले स्टिक मस्त असे कुरकुरीत आणि लेअरवाले तयार झालेत. तुमच्या पद्धतीने तुम्ही सर्व करा आणि कसे वाटले ना ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.